मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू, सारे मिळून वोटिंग करू, भविष्याची सेटिंग करू, सारे मिळून वोटिंग करू. ए म्हाताऱ्या, दारू फुटलं का काय तुझं?
त्या डबऱ्यात काय बघतोस?
डबऱ्यात मोबाईल आहे हा मोबाईल.
पण त्याच्यात काय बघतोस?
पबजी खेळतो मी, पबजी. अरे वा, नवीन कपडे, कडक इस्त्री, सकाळ सकाळी नटून पटून कुठे चाललात?
अरे देवा, एवढं शिकलं पण काय कामाचं नाही.
सांगा तरी.
अरे, आज मतदानाचा दिवस, तू मतदानाला येणार की नाही?
हे बाबा, मी नाही, मी बिझी आहे.
अरे देवा, अख्खा गाव बिझी आहे. मतदान सकाळपासून तर संध्याकाळ, थोडा वेळ काढ आणि मतदानाला जा. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे.
हॅलो, तुमचं वय काय?
सर, सर. इकडे तरी व्हा, इकडे तरी व्हा.
92 वर्ष आहे.
तुमचा एवढा वय असून तुम्ही मतदानाला जाता?
मी सुद्धा मतदानाला जाईन.
मी सुद्धा मतदानाला जाईन. मतदान करा, मतदान करा, मतदान करा. ए ताई, तुझं वय किती?
मी आता 18 वर्षांची झाली आहे.
तू मतदान करायला येणार आहेस की नाही?
पण माझं मतदान कार्ड काढलेलंच नाही.
जवळच्या मतदान केंद्रात जा, 6 नंबरचा फॉर्म भर, ते तुझ्या घराच्या पत्त्यावर येईल.
बरं झालं तू मला सांगितलंस, मी आताच काढते कार्ड.
तू तुझ्या मैत्रिणीला पण सांग.
हो, हो. मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
हो नाना, कुठे चाललात? एवढे कडक कपडे, तोंडाला पावडर बिवडर, एवढे नटून थटून कुठे चाललात?
मी चाललो बा एका दुरी तिरी पत्ते खेळायला.
तुम्ही मतदानाला नाही येणार?
नाही बा, मी कसा अपंग, मी कुठे येऊ?
हे कारण खोटं आहे. इलेक्शन कमिशनने दिव्यांगांसाठी विशेष सोय केलेली आहे. रिक्षा, गाडी यांची सोय केलेली आहे. जर तुम्ही मतदान केंद्रावर जाऊ शकत नसाल तर मतदान तुमच्या घरी येईल. बाराडी नंबरचा फॉर्म भरून तुम्ही घरून मतदान करू शकता. मग काय नाना, भरायचा का तुमचा बाराडी?
बरं आहे, छान आहे, छान आहे, पण मला नको बाराडी, मी जाईन माझ्या हळूहळू चालत.
शाबाश.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
मतदान करा, मतदान
काय ग, तू मतदान करायला येणार आहेस की नाही?
नाही ग, मी नाही येणार.
का ग?
त्या मशीनचा करंट लागतो.
बघा मंडळी, कसे गैरसमज पसरले आहेत. अगं, ती मशीन तर बॅटरीवर चालते, तिचा कसा करंट लागणार?
बरं बरं, ठीक आहे. सकाळी आम्ही मैत्रिणी गप्पा मारत होतो तेव्हा त्या म्हणाल्या की ती मशीन फॉल्टी आहे, आपण बटन दाबतो एकाला आणि मत जातो दुसऱ्याला.
नाही ग, तसं नाही. इलेक्शन कमिशनने आता अशी सोय केली आहे की आपण ज्या बटनाला मत दिलंय त्याच बटनाला मत गेलं आहे की नाही हे बघता घेता येतं.
पण ते कसं?
VVPAT या मशीनमध्ये आपल्या मताची गिनती 7 सेकंदापर्यंत दिसते.
बरं बरं, मी सुद्धा मतदानाला येईल.
आणि तुझ्या मैत्रिणींना देखील सांग की ती मशीन विश्वासार्ह आहे.
हो, मैत्रिणींना देखील सांगेल.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
या ताई या, नमस्कार.
नमस्कार. अ दादा, एवढा मोठा सण आहे आणि तुम्ही गेलात, तुम्ही घरातच.
कोणता सण आहे आज?
लोकशाहीचा मोठा सण आहे आज. तुम्ही मतदानाला जाणार ना?
नाही, मी नसतो जात मतदानाला.
अहो दादा, असं कसं चालेल? तुम्ही मतदानाला जा. मतदान आपला हक्क आहे.
मतदान करून काय माझा फायदा होत नाही. गरिबी हटली नाही, बेरोजगारी गेली नाही. मी नाही जात मतदान करायला. मतदान त्यातील कोणताही मत मला व्यवस्थित वाटलं नाही तर मी काय करू?
अहो दादा, तिथे
त्यापेक्षा मतदानाला गेलंच नाही तर बरे.
तिथे तिथे तुम्हाला नोटांचा बटन दिसेल आणि तो दाबा.
अगं बाई, नोटा घेऊन मिळणार आहेत.
नोटा म्हणजे मला पण सांगा. अहो ताई, अ वहिनी, आधी श्यामरावांना समजावून सांगितलं, आता तुम्हाला समजावून सांगू?
मग कसले नोटा? संसारात तर नोटाच लागतात.
अहो वहिनी, या नोटा नाही.
मग कसल्या नोटा? ताई, मागच्या गल्लीत साड्या वाटली, मला नाही मिळाली.
अहो, साडी काय, गाडी काय, माडी मिळाली, माडी मिळाली तरी तुम्हाला आपलं मत विकायचं नाही. आपलं मत काय स्वस्त आहे वय?
नको नको बाई, मग मला सांग, मी योग्य उमेदवारालाच मत देईन. हो ताई, हो, नक्की मतदानाला जाऊ.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
बघा मंडळी, या सर्व हे सर्वजण मतदानाला जात आहेत. येत्या 7 मे रोजी लोकसभेची निवडणूक आहे, तरी आपल्या मतदान केंद्रात जाऊन आपण मतदान करायला जा. 100% मतदानाचे
100% मतदानाला तुम्ही जा अशी मी विनंती करतो.
आणि देशाचा विकास करा.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.